नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 104, गुप्त गोदावरी, शाश्वत मारुती धाम, मणीनागेश्वर आणि गौतमेश्वर. सरसाड गावामध्ये गुप्त गोदावरी मातेचं मंदिर आहे. मी आत्ता जी मोठी नदी ओलांडली तिलाच ही गुप्त गोदावरी माई जाऊन मिळते. त्यामुळे या मोठ्या नदीलासुद्धा गुप्त गोदावरी मैया असंच म्हणतात. इथं त्र्यंबकेश्वराचं सुद्धा मंदिर आहे. एक गोमुख आहे आणि एक व्याघ्रमुख आहे. या स्थानाचं महात्म्य नर्मदा पुराणामध्ये सांगितलेलं आहे. खरं सांगायचं तर नर्मदा मातेचा इथून पुढचा काही किलोमीटरचा किनारा हा अक्षरशः तप्त तपोभूमी आहे. इथे प्रत्येक पावलाला एवढी जबरदस्त स्पंदनं जाणवतात की विचारू नका. जणू काय प्रत्येक फुटावर कोणी ना कोणी साधनेला कधी ना कधी बसले असावे अशी अवस्था या किनाऱ्याची आहे. अतिशय जबरदस्त असा हा टप्पा आहे. त्यामुळे नर्मदा पुराणामध्ये या भागातील तीर्थक्षेत्रांचं आलेलं वर्णन सांगत बसलो तर हा एक भाग पुरायचा नाही, त्याचे 10 भाग होतील. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सर्व लिखाण पूर्ण झाल्यावर नर्मदा पुराणात आलेली तीर्थवर्णनं या विषयावर वेगळं लिखाण शेवटच्या काही भागांमध्ये करावं. तसंही नर्मदा पुराणाचं वाचन मी परिक्रमा संपल्यावरच केलं होतं. त्यामुळे आता परिक्रमेमध्ये मला नर्मदा पुराणातलं काहीच माहिती नव्हतं. तर माझा वैयक्तिक अनुभव हाच माझ्यासाठी गुरु होता. आणि आश्चर्याचा धक्का मला तेव्हा बसला जेव्हा नर्मदा पुराणामध्ये देखील मला जी स्थानं अप्रतिम वाटली होती त्यांचं भरपूर वर्णन करण्यात आलेलं आहे असं मला दिसलं. या भागाचं सध्या आपण दर्शन करूया. ही आहे गुप्त गोदावरी माता, तिचं मंदिर. घुमटाकार कळस हे या भागातलं वैशिष्ट्य आहे. त्र्यंबकेश्वर महादेवाचं मंदिर हे आहे. त्र्यंबकेश्वर महादेव. हे आहे गोमुख आणि व्याघ्रमुख. आनो उल्लेख नर्मदा पुराणમાં છે, अर्थात याचा उल्लेख नर्मदा पुराणात आहे. ही या गुप्त गोदावरी स्थानाची थोडक्यात माहिती गुजराती भाषेमध्ये. ज्यांना वाचायची इच्छा त्यांनी व्हिडिओ पॉज करून ही वाचू शकता आपण किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आजकाल गुगल ट्रान्सलेट वापरून कुठल्याही भाषेतला कुठल्याही प्रतिमेतल्या भाषेचा अनुवाद करून आपल्याला ते वाचता येतं, परंतु गुजराती वाचायचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्याला कळेल. जय श्री महाकालेश्वर महादेव. इथून थोडंसं पुढं आल्यावर महाकालेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे महाकालेश्वर महादेव आणि त्याची वैशिष्ट्यपूर्ण जलहरी. इथल्या सगळ्याच मंदिरांची रचना घुमटाकार आहे. याच्यावर थोडंसं चिंतन मांडतो. मला सुरुवातीला असं वाटलं होतं की यावनी आक्रमणाच्या भीतीनं आपल्या पूर्वजांनी मंदिरं बांधताना घुमटाकार बांधली असावीत, परंतु मुसलमानांच्या धर्माची स्थापना होण्याच्या पूर्वीची देखील काही मंदिरं जेव्हा याच आकारामध्ये दिसली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपण त्यांच्या धर्मस्थळापणे मंदिरांचे कळस बांधलेले नसून त्यांनी भारतातील मंदिरांच्या कळसाचं डिझाईन अथवा आकृतीबंध चोरलेला आहे. कारण भारतावरती 711 साली मोहम्मद बिन कासिमच्या रूपानं पहिलं इस्लामी आक्रमण झालं. त्या काळामध्ये अरबस्थानातले लोक टोळ्यांमध्ये राहत असून उंटाच्या कातड्याचे तंबू करून राहायचे. त्यामुळं मोठं बांधकाम करून त्यावर घुमट वगैरे चढवायची कला त्यांच्याकडे असण्याची शक्यताच नव्हती.
भारतात मात्र हजारो वर्षापूर्वीच स्थापत्यकला विशेषत्वाने प्रगत झालेली असल्यामुळे त्यांनी अशा प्रकारचे घुमट इकडून उचलले आणि त्यांच्या बांधकामावर तसेच घुमट बांधायला सुरुवात केली असं म्हणायला पुरेसा वाव आहे. अनेक स्थानिक साधुसंतांशी मी या विषयावर चर्चा केली असता त्यांनी देखील हा मुद्दा योग्य असल्याचं मला सांगितलं. त्यामुळे इथून पुढे कधी घुमटाकार कळस असलेलं मंदिर दिसलं तर त्याला यावनी आक्रमणाच्या भीतीनं केलेलं बांधकाम समजू नये, तर ती आपली मूळ बांधकाम शैली आहे हेच लक्षात ठेवावं. वडवाण्याचा शुक्रेश्वर महादेव मध्ये वडवाणा नावाचं गाव लागतं. इथं साधना केलेल्या विविध संतांची प्रतिमा इथं आहेत, त्यांची दर्शन आपण घेऊयात. अनेक संतांनी, अनामवीरांनी, अनाम महात्म्यांनी नर्मदेकाठी तप केलेलं आहे. झाडी वाढू लागली तसतसे पशुपक्षी दिसू लागले. हा आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. यापूर्वी अतिशय कमी संख्येने असलेले मोर आता मात्र गुजरातमध्ये भरपूर संख्येने दिसायला लागले. किनारा चालण्यासाठी कठीण आहे, उभा मातीचा खडा आहे, झाडी खूप आहे. छोट्या नावांचा आकार देखील आता बदलत जातो. मधून त्या थोड्या रुंद असतात. या नावेमध्ये बऱ्यापैकी लोक मावतात. मैयाचं पाणी इथं अतिशय शांत आणि स्वच्छ आहे. इंद्रेश्वर, बालुकेश्वर, कुबेरेश्वर, देवेश्वर, शक्रेश्वर अशा महादेवांची दर्शनं ओळीनं घेत इथपर्यंत आलो होतो. इथे अतिशय दाट झाडी असलेला उभा कडा पार करताना डावीकडे वरती काहीतरी आहे असं जाणवलं. थोडंसं पुढं गेल्यावर लोखंडाचा जिना सापडला, परंतु हा जिना महापुरामध्ये वाहून तिरका झालेला होता. त्यामुळे वर जाण्यासाठी तो अतिशय धोकादायक झाला होता. त्यावरून अक्षरशः जीवघेणा स्टंट करत वरती चढलो आणि शाश्वत मारुती धाम आणि रुद्रेश्वर मंदिर गाठलं. एक भव्य ध्यानस्थ मारुतीची मूर्ती इकडे अलीकडे स्थापन केलेली आहे. अतिशय प्रचंड असं मंदिर इथं बांधलेलं आहे. भोजनाची वगैरे खूप छान व्यवस्था केलेली आहे. इथे मुंबई BSNLमध्ये नोकरी करणारा साळवी नावाचा एक तरुण मला भेटला. त्यानं नोकरीतून सुट्टी घेत परिक्रमा उचलली होती. याची नवीनच परिक्रमा असल्यामुळं थोडा वेळ त्याच्यासाठी मौन साधू बनलो आणि त्याच्या सगळ्या शंकांना यथामती उत्तरं दिली. शाश्वत मारुतीधाममधल्या सेवेकऱ्यांनी बालभोग आणि चहा दिला. संपूर्ण परिसर हिंडून अनिमिष नेत्रांनी पाहिला. अश्विनी कुमार त्रिपाठी नावाच्या हनुमान भक्तांनी हा आश्रम फारच भव्यदिव्य बांधलेला आहे. वर खाली पसरलेला उत्तम झाडांनी युक्त असा हा आश्रम भव्यदिव्य वास्तूमुळं शोभायमान झालेला आहे. हा आश्रम कृष्णपुरी गावामध्ये येतो आणि जिल्हा भरूच पडतो, तालुका झगडिया आहे. परमपूज्य श्री अश्विनी कुमार पाठक यांचा जय श्रीराम सुंदरकांड परिवार नावाचा शिष्य परिवार आहे. यांच्यामार्फतच हा आश्रम चालवला जातो. अश्विनी कुमार स्वतः बरेचदा इथं मुक्कामी असतात, परंतु मी जेव्हा गेलो तेव्हा ते नव्हते. हे बसलेले अश्विनी कुमारजी त्रिपाठी. हनुमानजीचं मंदिर अगदी मैयाच्या काठावर आहे, आपण बघू शकता, अगदी मैयाच्या काठावर आहे. याच काठाकाठाने चालताना मला डावीकडे लोखंडी जिना दिसला म्हणून मी वरती आलो होतो. हे मैयाचं स्वरूप.
हाच तो लोखंडी जिना जो चढून मी वर आलो तेव्हा तो तुटलेल्या अवस्थेमध्ये होता. आता तो दुरुस्त केल्याचं दिसतंय. हा जिना आपल्याला दिसत असेल. हा तेव्हा पूर्णपणे तिरका झालेला होता, त्याच्यावरनं घसरलतो की काय असं वाटायचं. या चित्रात उजवीकडचे खालच्या कोपऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला जिना दिसेल. इथे हा तो जिना आहे. जिन्याची अवस्था पाहिल्यावर वरती इतकं भव्य दिव्य काहीतरी असेल असं वाटत नव्हतं, हे प्रामाणिकपणे नमूद करतो. आश्रमाचा परिसर इतका मोठा आहे की आधी कुठल्या दिशेला जावं तेच कळत नाही. येथे कामगार वर्ग भरपूर आहे, ज्यांनी योग्य ते मार्गदर्शन केले. मुख्य मारुतीचं मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे. याचा कळस खूप लांबून दिसतो, विशेषतः समोरच्या किनाऱ्यावरून खूप छान दिसतो. हे कोणीतरी ड्रोननं घेतलेलं छायाचित्र आहे. हनुमंतरायाची मूर्ती किती मोठी आहे हे आपल्या लक्षात यावं म्हणून त्रिपाठी गुरुजी त्यांच्या शेजारी उभे राहिलेत असा एक फोटो आपल्यासमोर ठेवला आहे. साधारण दुप्पट उंचीची ही मूर्ती आहे माणसापेक्षा. मूर्ती केवळ अप्रतिम आहे. मी बराच वेळ इथे बसलो होतो. हनुमानजीसोबत अन्यही देवता इथं स्थापित केलेल्या आहेत. ही आपली नर्मदा मैया, आश्रमातला राम दरबार, हनुमंताच्या ध्यानाकडं पाहत बसावं असं वाटतं. खूपच सुंदर मूर्ती बघा, खूप सुंदर. वा, अर्धोन्मिलित नेत्र. याच्यासमोर एक भली मोठी लाकडी गदा देखील ठेवलेली आहे, ती पण खूप चांगली जड आहे. मंदिर भव्य दिव्य आहे आणि आजूबाजूला सुंदर झाडं लावलीत, टिकवलीत. मंदिराकडून एक मोठा जिना उतरल्यावर आपण भोजन कक्षापाशी येतो. मैयाकाठी दाट झाडी असल्यामुळं इथं वनचर भरपूर आहेत, त्यामुळे स्वयंपाकघराला पूर्णपणे जाळी मारलेली आहे. इथे बसूनच त्या मुंबईच्या साळवी नावाच्या परिक्रमावासीशी मी गप्पा मारल्या. पुन्हा एकदा मंदिरामध्ये गेलो. मंदिराचा सभामंडप किती भव्य बघा. या सभामंडपाच्या मधोमध घुमटाच्या खाली बसून ओंकार केल्यावर अद्भुत तरंगलहरी उत्पन्न होत होत्या. त्यांचा इथं पुरेपूर आनंद घेतला, कारण इथे मारुतीराया, नर्मदा मैया आणि माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. हे स्थान मला फार आवडलं. एकदम 1500 लोक जरी आले तरी त्यांना सामावून घेण्याची क्षमता या आश्रमामध्ये आहे. शेजारीच रुद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्याच्यासाठी पण एक वेगळा जिना केलेला आहे. मैयाकडून येणारा हा घाट चढल्यावर छोटंसं मंदिर आहे. ओम श्री रुद्रेश्वर महादेवाय नमः. प्रत्येक आश्रमामध्ये असते त्याप्रमाणे याही आश्रमामध्ये सुंदर अशी छोटीशी गोशाळा आहे. गायींना उत्तम पद्धतीनं ठेवण्यात आलं होतं. माझ्या वहीमध्ये शाश्वत मारुती धामचा घेतलेला मी शिक्का.
याच्यावरचे शब्द तुम्हाला वाचून दाखवतो. हरिओम शांती चॅरिटेबल ट्रस्ट संचलित शाश्वत मारुती धाम, परमपूज्य गुरु श्री अश्विन कुमार पाठक, मॅनेजिंग ट्रस्टी, श्री मुक्काम कृष्णपुरी, तालुका झगडिया, जिल्हा भरूच. इथं मी 28 मार्च 2022 रोजी आलो होतो. इथून खाली उतरण्यासाठी रस्ताच नव्हता, परंतु गोशाळेतील सेवकाने सांगितले की असंच थोडंसं पुढं चालत गेल्यावर पुराणप्रसिद्ध मणिनागेश्वर तीर्थ आहे आणि अक्षरशः शेजारीच हे पवित्र तीर्थस्थान होतं. या आश्रमामध्ये केवळ साधू संतांना राहण्याची व्यवस्था केली जाते असं मला कळाले. आश्रमाचे व्यवस्थापक साधू हे मूळचे कर्नाटकातील होते व अतिशय कठोर शिस्तीचे होते. मी काठाकाठाने चालत आलो आहे हे शक्यतो आश्रमात पोचल्याबरोबर सर्वांच्या लक्षात यायचंच, कारण या सर्व आश्रमांची मुख्यद्वारे दूर रस्त्यावरती होती आणि तिथून मनुष्य येताना लगेच दिसायचा. अचानक उलट्या दिशेने कोणी उगवला की लक्षात यायचे की हा काठाने आलेला मनुष्य आहे. स्वामीजी कानडी आहेत हे मला माहिती नव्हते, परंतु मी गेल्या गेल्या त्यांच्या पाया पडलो तेव्हा त्यांच्या हिंदी बोलण्याच्या हेलावरून मला ते दक्षिण भारतीय असल्याचे लक्षात आले. मी तमिळमध्ये बोलल्यावर ते मला तमिळ तेरियाद म्हणजे तमिळ येत नाही असं म्हणाले. आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये साधू होण्याचे प्रमाण फार कमी आहे. याला दोन कारणं आहेत. आंध्र प्रदेश हा तसा संपन्न भाग आहे, त्यामुळं सर्व सुखसुविधा सोडून साधू होण्याचं प्रमाण कमी असतं. शिवाय निजामाच्या राजवटीखाली राहिल्यामुळं समाजामध्ये धर्माविषयी आकर्षण थोडंसं कमीच झालेलं आपल्याला दिसतं. आणि केरळची अवस्था तर काही विचारूच नका. इथे मोठ्या प्रमाणात परधर्मीय वाढल्यामुळे हिंदू धर्मातील लोक अतिशय भीतीमध्ये राहत असतात. आहे त्याच ब्रह्मचर्य आणि गृहस्थाश्रमाचं पालन करणं त्यांना कठीण झालं आहे. त्यामुळे तिथून संन्यासी मिळणं फारच दुराप असते. त्यामुळे मी कानडीमध्ये बोलायला सुरुवात केली आणि तो नेम बरोबर बसला. माझे तोडके मोडके कानडी ऐकून स्वामी खुश झाले आणि त्यांनी मला एक स्वतंत्र खोली राहायला दिली. मी त्यांना सांगितलं की मी मुक्काम करू शकत नाही, कारण मला नावा बंद होण्याच्या आत विमलेश्वर गाठायचं आहे. त्यांनी देखील ती विनंती मान्य केली, परंतु तोपर्यंत सामान ठेवण्यासाठी आणि क्षणभर विश्रांती घेण्यासाठी ही खोली तुझ्याकडे राहू दे असं म्हणून त्यांनी नर्मदा मातेच्या अगदी काठाकडे तोंड करून असलेली अतिशय सुंदर साधुकुटी मला दिली. मणिनागेश्वर इथले कानडी बोलणारे मुख्य व्यवस्थापक अतिशय तेजस्वी ओजस्वी संन्यासी महाराज, क्षमा करा मी दुर्दैवाने यांना नाव विचारलं नाही. आपल्यापैकी कोणाला नाव माहिती असेल तर मला अवश्य कमेंटमध्ये सांगावं. इथे माझ्या आधीच एक तरुण बंगाली साधू येऊन राहिलेला होता. हा परिक्रमेमध्ये नव्हता, तर याचं परिभ्रमण सुरू होतं आणि काही दिवस तो मुक्कामाकरता म्हणून इथे येऊन राहिला होता. त्यानं मला सांगितलं की आधी मणिनागेश्वराचं दर्शन घेऊन ये, मग आपण गप्पा मारत बसूया. हे श्री मणिनागेश्वर तीर्थधाम, श्री मणिनागेश्वर महादेव. नर्मदा पुराणामध्ये याचं फार महात्म्य सांगितलं आहे. श्री मणिनागेश्वर सुंदरसं मंदिर, अप्रतिम अशी शिवलिंग, शिवपिंडी, श्री मणिनागेश्वराची पिंडी. हा संपूर्ण आश्रम वर खाली जाणाऱ्या खोल्यांनी आणि जिन्यांनी बांधलेला आहे. त्यामुळे आपण कुठून कुठे चाललो आहे हे नवीन माणसाला पटकन लक्षात येत नाही. मंदिर अतिशय सुंदर आहे आणि सर्व साधू लोकच व्यवस्था पाहत असल्यामुळं देवांची व्यवस्था चोख आहे. इथे अजून एक तरुण साधू होता, त्याची माझी चांगली गट्टी जमली. त्याच्याबरोबर मी महादेवांची आरती केली आणि घाट उतरून खाली जाऊन मैयाला नैवेद्य देखील दाखवला. नर्मदा मातेला एक एक घास हाताने भरवत होता आणि त्याच्याबरोबर हजारो मासे स्वच्छ पाण्यामध्ये उड्या मारत प्रसाद भक्षण करत होते. या भागामध्ये सुद्धा एक सोन्याची नथ असलेला मासा आहे असं मला कळलं.
सोन्याची नथ असलेला मासा हा कुठलाही चमत्कार नसून कोळी लोकांची ती पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. एखाद्या माणसाच्या हव्यासापोटी त्या भागातील एका जातीचे सर्व मासे नष्ट होऊ नयेत म्हणून पूर्वजांनी एक नर आणि एक मादी मासा पकडून त्यांच्या नाकामध्ये म्हणजे ओठाजवळ सोन्याची नथ घातलेली असते. हा मासा कोणाला जरी सापडला तरी त्यानं तो पुन्हा पाण्यामध्ये सोडायचा असतो. त्यामुळे ही जोडी कायम जिवंत राहते आणि नवीन मासे उत्पन्न करत राहते. अनेक वर्ष जगल्यामुळे या माशांचा आकार देखील खूप मोठा झालेला असतो आणि या भागातील पाणी अक्षरशः काचेसारखे शुद्ध होते. इथे मगरमच्छसुद्धा विश्रांतीसाठी येऊन पडलेले असते असे मला साधूंनी सांगितले. या भागातील पाण्याला किंचित खारटसर चव होती. समुद्र जवळ असल्याचे ते लक्षण होते. हाच तो मैयाकडे घेऊन जाणारा छोटासा जिना. हे चित्र महापुरातलं असल्यामुळं पाणी गढूळ दिसते, अन्यथा इथलं पाणी खूप स्वच्छ असतं. इथेच डाव्या हाताला मला खोली मिळाली होती आणि उजवीकडे खाली गेल्यावर नर्मदा मातेला नैवेद्य दाखवता येत होता. इथून पुढे मी जिन्यावरून उडी मारूनच किनारा पकडला होता. जिना चढायला बऱ्यापैकी मोठा होता. इथलं नर्मदा जळ अतिशय म्हणजे अतिशय शुद्ध होतं, परंतु शेवटच्या पायरीवर प्रचंड शेवाळ असल्यामुळं पुढे जाता येणं खूप धोकाच होतं, कारण इकडे मैया खूप खोल आहे आणि पाण्यामध्ये मगरी पण खूप आहेत. हेच ते साधू ज्यांच्याबरोबर मी मैयाला नैवेद्य भरवायला खाली गेलो होतो. नुकतेच एक परिक्रमावासी भेटले, ज्यांना या महाराजांनी सांगितले की छानछवकीचं आयुष्य जगत असताना एका चित्रपटगृहामध्ये चित्रपट पाहताना वैराग्याचा तीव्र आवेग आल्यामुळं हे तरुण साधू बनले आणि कायमचे घराबाहेर पडले. परंतु हे अतिशय चांगल्या दर्जाचे साधू होते हे त्यांच्याबरोबर थोडासा काळ घालवल्याबरोबरच मला लगेच जाणवले. साधूची परीक्षा कशी करायची? खूप सोपं गणित आहे. जो कधीही आत्मबोधाशिवाय बाकीच्या कुठल्या विषयांवर अधिक काळ गप्पा मारत नाही आणि इतर विषय चालू झाले तरी पुन्हा फिरून गाडी मूळ पदावर आणतो, तोच खरा साधू. अजून भोजनप्रसाद सुरू व्हायला वेळ होती, तोपर्यंत दुसरा तरुण बंगाली साधू होता, त्याच्याशी गप्पा मारत बसलो. असे तरुण साधू भेटले की मला खूप भारी वाटायचे. योग्य वयामध्ये योग्य निर्णय घेतल्यामुळे त्यांचं साधुत्व सहज सुंदर असायचं. अशा प्रत्येक तरुण साधूला मी त्याचा अंदाज बघून एक प्रश्न आवर्जून विचारायचो की तुम्हाला साधू व्हावयाचे कुठल्या क्षणी वाटले किंवा कशामुळे वाटले? प्रत्येकाची एक वेगळी कथा असायची, परंतु या सर्वांमध्ये एक समान सूत्र मला असे जाणवले की या प्रत्येकाला कधी ना कधी या नश्वर संसाराचा प्रचंड वीट आलेला असायचा आणि प्रत्येकाकडे उत्तम निर्णयक्षमता असायची. नाहीतर आपल्यालासुद्धा संसाराचा वीट अधूनमधून येत असतोच की, परंतु आपण काही लगेच साधू होत नाही. या बंगाली साधूशी याच विषयावरती आमचं चिंतन सत्र सुरू झालं. माझी आजी सतत एक गाणं म्हणायची, संसार दिग्भास हा भासणारा, संसार दिग्भास हा भासणारा, नाना विकारे विकल्पे विणारा, संतापदाते कुठे क्रोध काम, संतापदाते कुठे क्रोध काम, देही हा राम हा राम घ्या राम निष्काम, श्रीराम जय राम सीताराम, देही हा राम हा राम घ्या राम विश्राम, श्रीराम जय राम सीताराम, देही हा राम.
सर्व संतांनी एकमुखानं या संसाराचं असारत्व सांगितलेलं आहे. याला कितीही उगाळलं तरी काळच असणाऱ्या कोळशाची उपमा दिलेली आहे. या जगामध्ये पूर्ण वेळ संसार करून पूर्ण वेळ सुखी झालेला एकही मनुष्य अस्तित्वात नाही असे अनुभवी सांगतात. मी कधी फारसा TV बघत नाही, परंतु नुकतेच एका ठिकाणी गेलो होतो, तिथं TVवर एक बातमी लागली होती. पत्रकारांच्या पुढे आपल्या मुलाच्या विवाहाप्रित्यर्थ फोटो काढण्यासाठी मुकेश अंबानी आणि नीता अंबानी हे भारतातील सर्वात श्रीमंत दाम्पत्य उभे होते. फोटो काढण्यासाठी मुकेश अंबानी यांनी आपल्या पत्नीच्या कमरेवर स्वाभाविक सुलभतेने हात ठेवल्याबरोबर तिने जोरात फटका मारून त्याचा हात झटकला. नेमका हाच क्षण सर्व पापाराजी लोकांनी टिपला आणि दिवसभर बातम्या चालवल्या. मी विचारात पडलो की या मुकेश अंबानीने आपल्या पत्नीला काय कमी केले असेल हो? तिचे स्वतःचे चार्टर विमान आहे, तिच्या नावाने अनेक व्यवसाय आहेत, अब्जावधी रुपयांचे दागिने, करोडो रुपयांचे कपडे दरमहा तिला मिळत आहेत, तरी देखील ती बिचारी सुखी नाही. असा प्रसंग पाहून आपण ओळखावे की आपण किती जरी केले तरी ते कमीच पडणार आहे. असा फटका आपल्यालाही खावा लागू शकतो. त्यापेक्षा पोटभर जेवणाची व्यवस्था आणि ऊन वारा पावसापासून संरक्षण देणारं घर दिलं की आपण तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे कोणी निंदा अथवा वंदा अमुचा स्वहिताचा धंदा करायला सुरुवात करावी, हेच उत्तम. याच्यामध्ये स्वार्थ कमी आणि परमार्थ जास्त आहे. साधुसंत हे देखील समाजाचेच अंग असल्यामुळे ते जितके परिपूर्ण असतील तितका तो समाज अधिक सकस, प्रगल्भ आणि उन्नत होतो असा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा या देशामध्ये साधुसंत महंत तळी तापसी संन्यासी यांचं अधपतन झालं तेव्हा तेव्हा देश आपल्या मूळ पदावरून ढळला आहे आणि जेव्हा जेव्हा याच साधुसंतांनी मनावर घेतलं आहे तेव्हा तेव्हा आपल्या देशाचं पुनरुत्थान झालेलं आहे. आमचे अजून बरेच गहन चिंतन झाले, परंतु ते इथे मांडावे असे वाटत नाही. या वाचनाचा कोणाच्या मनावर परिणाम व्हावा असे न होवो म्हणून लिहित नाही. इत्यलम. भोजन की हरिहर झालीच. भोजनाची तयारी पूर्ण झाली की साधू समाजाच्या भाषेमध्ये त्याला भोजन प्रसादी की हरिहर असं म्हणतात. अशीच चाय की हरिहरसुद्धा असते. कुठल्याही रूपामध्ये बोलताना आपल्या मुखातून भगवंताचेच नाव यावे अशी साधूंची भाषा असते. उत्तम असा भोजनप्रसाद घेतला. काही काळ बंगाली साधूशी पुन्हा एकदा चर्चा केली आणि काठाने पुढे निघालो. जिना उतरून खाली गेलो आणि गवतामध्ये उडी मारली. इथून आजवर एकही परिक्रमावासी गेला नव्हता, कारण पायवाटच नव्हती. परंतु मैयाला शेजारी ठेवून गवत तुडवत चालत राहिलो. रस्ता आपोआप तयार झाला. मार्गाकडे माझे लक्षच नसायचे. माझ्याकडे पाहत, मैयाकडे पाहत मनात काहीतरी चिंतन चालू असायचे किंवा नामस्मरण तरी चालू असायचे. हे करताना पायाखालचा रस्ता कधी कुठे कसा सरला हे लक्षातसुद्धा यायचं नाही. आतासुद्धा काठाने असेच चालत असताना अचानक कोणीतरी मला नावाने हाक मारल्यामुळे मी भानावर आलो. पाहतो तर एका उपसा गोपाच्या सावलीमध्ये केवटासोबत आपला चेताराम भगत गांजा पीत बसला होता. गांजेकस लोकांना एकदा गांजा मिळाला की जेवण नसले तरी चालते. साधू लोकांची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. ते गांजाला गांजा न म्हणता भोले बाबा की प्रसादी असं म्हणतात, परंतु गृहस्थी मात्र गांजा सोडतात. त्याला बरे वाटावे म्हणून 2 मिनटं त्यांच्यासोबत बसलो आणि पुढे निघालो. हीच ती जॅकवेल किंवा उपसाकूप जिथे चंदन बसला होता. गुजरात औद्योगिक विकास महामंडळ उद्योगधंद्यांना पुरवण्यासाठी इथून पाणी उचलतं.
याचं एकच मला आवडलं होतं, ते म्हणजे हा किनारा सोडत नव्हता. हा म्हणजे चंदन. हा निर्धारसुद्धा खूप कठीण होता आणि याला जमला होता. तिथे रुंडगाव नावाचं एक गाव पुन्हा एकदा लागलं. रस्ता कठीण होत चालला होता, परंतु तिथूनच जायचा निर्धार मी केला होता. अचानक मला वरती काहीतरी आहे असं वाटू लागलं, म्हणून मी वर गेलो. अगदी ढासळू लागलेल्या कड्यावरती गौतमेश्वर महादेवाचं मंदिर होतं. गौतम ऋषींनी इथं तपस्या केली आहे असं तिथं बसलेल्या साधूने मला सांगितलं. माझं गोत्र गौतम आहे, याचा अर्थ आमच्या मूळ पुरुषांची तपोभूमी मी आज पाहत होतो. साधूने कोरा चहा करून पाजला. मंदिरामध्ये ग्रामस्थ दर्शनासाठी येत होते. मी पाहिलं तेव्हाचं हे गौतमेश्वर मंदिराचा परिसर आपण बघतोय. आता याला नवीन पत्रे घातलेले दिसत आहेत. हे आहेत श्री गौतमेश्वर महादेव. तिथे हेच साधू महाराज जे जबलपूरचे होते तिथली व्यवस्था पाहत होते. इथून मैयाचा भव्य दिव्य पात्र दिसत होतं. खूप सुंदर असं हे वळण दिसतंय. आपण बघू शकता की मी जो आलो तो रस्ता कसा होता. इथपर्यंत येताना असा कठीण उभा कडा चालत आलो होतो. हा प्रत्यक्षामध्ये खूप कठीण वाटतो चित्रात बघितल्यावर, पण जेव्हा आपण चालतो तेव्हा तुम्हाला मैयाच्या काठावर एक पाऊल ठेवण्यापुरती जागा सगळीकडे मिळते. हे सगळे वानरं इथं जमलेले दिसत आहेत. सगळे जंगलच आहे. हे आहेत गौतमेश्वर महादेव. या रुंड गावापासून भालोद सुरू झालं असं समजायचं आणि भालोद गावामध्ये खूप मंदिर आहेत असं मी ऐकलं होतं. चेतरामसुद्धा माझ्या मागोमाग इथे आला आणि साधूंकडे त्याला भोलेबाबा की प्रसादी मिळाल्यामुळं तो इथेच थांबायचा निर्णय त्यानं घेतला. मला मात्र गावातली पुढची सगळी मंदिरं पाहिजे होती, म्हणून मी पुढे मार्गस्थ झालो. या गावात इतकी मंदिरं आहेत की बघण्यासाठी दिवस पुरणार नाही, परंतु असं असून देखील या गावातील काही लोकांनी काही गोष्टींनी मन कायमचं विचलित करून टाकलं आहे. कसं होणार या देशाचं? नर्मदे हर, नर्मदे हर.